तर मंडळी, तुम्ही प्रॉन्सला काय म्हणतात? आम्ही सुंगटा म्हणतो, कोण कोण चिंगळे म्हणतात. कोल्हे, घोरपड, कटिंदर, ससे असे छोटे प्राणी. मंडळी, अशी गाडी चालवचा सुख फक्त कोकणातच मिळतला. तर मंडळी, येवा येवा, कोकण आपलोच असा. तर मंडळी, ही पाण्याची टाकी अख्ख्या पिंगोळी गावाक पाणी पुर.
तर मंडळी, आपल्या कोकणातली सुप्रसिद्ध परी अर्थात काम झाल्याच्या नंतर आम्ही इलो झाराप स्टेशनला.
मग मी हायवे लगतच्या मीटरचा रिडिंग घेऊ.
नमस्कार मंडळी, माझ्या मिनी ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर मंडळी, मी आज जातोय विद्युत महावितरणाच्या गाडीवर. तर तुमका नवनवीन निसर्ग सौंदर्य बघूक मिळतला असा, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकनला क्लिक करून ऑलवर सिलेक्ट नक्की करा. तर मंडळी, आपल्या कोकणातली सुप्रसिद्ध परी अर्थात लाल परी ही आता गेली. तर मंडळी, मी जाते कुडाळच्या महावितरण ऑफिसमध्ये, तोपर्यंत तुम्ही ट्रॅव्हलिंगचो आनंद लुटा. तर अथक प्रयत्नान त्यांच्या ऑफिसमध्ये इलय. ही कॅम्पर बोलेरो गाडी लावलेली आहे, ही आज आपणाक घेऊन जाऊची असा. या गाडीसाठी एक लाईक बनतात मित्रांनो. तर मंडळी, हो बघा बोर्ड, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी कुडाळ. तर मी आता पिंगुळी MIDCमध्ये इलय. आमचे मॅडम कारखान्यात गेले मीटरचा रिडिंग घेऊक, तोपर्यंत म्हटलं हैसर निसर्गाचो आनंद लुटूया. तिकडचा काम झाल्याच्या नंतर आम्ही इलो झाराप स्टेशनला, इकडचा पण रिडिंग घेऊचा होता. झाराप स्टेशनला कोणीच नव्हता आणि पाऊस एवढं तुडुंब भरलेलो ना की भारीच वाटा होता. पक्ष्यांचे थवे एकत्र जाऊन घराक जाय होते. ह्या सौंदर्य आत्मसात करता करता शेवटी पाऊस इलो आणि जणू क्षणार्धात पावसान झाराप स्टेशनला ओला चिंब करून टाकल्यान. मी malvani rohan या क्षणांचो जणू आनंद लुटू होतय.
तुम्ही पण कधी अशा सुखद पावसाचो जर आनंद लुटला असाल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि लाईक पण नक्की देवा. नंतर आम्ही इलो बिबवण्यात. बिबवण्याचे कोण असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हैसर या भल्या मोठ्या 3 टॉवरांचा रिडिंग घेऊचा होता. कोणाक कोणाक 3 टॉवर दिसले त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मग मी हायवे लगतच्या मीटरचा रिडिंग घेऊक लागलोय. मी रिडिंग घेऊक गेलोय आणि लाईटच गेली. मुंबई गोवा हायवेचो सगळो पट्टो झाल्याच्या नंतर मग आम्ही चिपी एअरपोर्टच्या रोडला इलो. हैसर सुद्धा बारीक बारीक पाऊस मस्तपैकी पडा होतो आणि मी ड्रायव्हिंगचा मस्तपैकी आनंद लुटू होतोय. एअरपोर्टला जाताना डाव्या साईडीकच कातो कारखानो असा, थंयसरच आम्ही रिडिंग घेऊक गेलो.
तर मंडळी, चिपी एअरपोर्टचो रस्तो चढताना किंवा खाली उतरताना तुमका कोल्हे, घोरपड, कटिंदर, ससे असे छोटे प्राणी तुमका मिळतले. तर गाडी मिनिमम 30 किलोमीटरच्या स्पीडने गाडी चलवा, कारण ती मुकी जनावरां असत, त्यांका त्रास होऊ नये ही नम्र विनंती. मंडळी, नंतर आम्ही डायरेक्ट कोचऱ्या गेलो. कोचरा मित्रांनो, कोचऱ्याचे कोण असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा कोचरा. मंडळी, आम्ही कोचऱ्याक का इलो तर हयसर सुंगटांचो प्रकल्प हा. सुंगटांचो प्रकल्प म्हणजे फ्रॉन्स प्रकल्प. इकडे पण आमचा काम होता. पावसाळी वातावरण आणि त्यातच फ्रॉन्स प्रकल्प. तर मंडळी, तुम्ही फ्रॉन्सला काय म्हणतात? आम्ही सुंगटा म्हणतो. कोण कोण चिंगळे म्हणतात, कोण कोण काय काय म्हणतात तो कमेंट बॉक्समध्ये सांगा जरा प्लीज. तर मंडळी, ह्यो फ्रॉन्स प्रकल्प आतल्या रोडाक आसा, कोचऱ्या रोड पासून अवघ्या 3 किलोमीटरच्या अंतरावर. सांगूचा म्हणजे कोचऱ्यात भरपूर फ्रॉन्स प्रकल्प असत. तर आमची जावची वेळ इली आणि दोन्ही साईडला पाणी साठवून ठेवलेला होता आणि त्यातून मी ही कॅम्पर गाडी चालव होतय. मंडळी, अशी गाडी चालवचा सुख फक्त कोकणातच मिळतला. तर मंडळी, येवा येवा कोकण आपलोच असा, असा म्हणत मी पुढच्या कामाक निघालय. चला तर खूप वेळानंतर let's go. तर मंडळी, let's go करून आम्ही इलो कुडाळ रेल्वे स्टेशनला. इकडे पण आमचा काम होता. पावसाळी वातावरणामुळे कुडाळ रेल्वे स्टेशन एकदम थंड थंड वाटा होता. मंडळी, पुढे चलत गेल्याच्या नंतर पावसाळी वेळापत्रक हयसर लायलेला ता तुमका म्हटला दाखवूया. बघून घ्या, लवकर सेव्ह करा. सेव्ह करून मंडळी लाईक द्या आणि व्हिडिओ शेअर करा. मग आम्ही पिंगोळीत पाणी टंचाई टाकीकडे इलो. तर मंडळी, ही पाण्याची टाकी अख्ख्या पिंगोळी गावाक पाणी पुरवण्याचा काम करता. तर ह्या टाकीच्या आतमध्ये पाणी कसा येता तर ह्या पाठीमागच्या नदीमार्फत येता. ही भली मोठी नदी किंवा खाडी असा. ह्या नदीचा नाव कर्ली असा. कर्ली नदी खूप मोठी असा. मित्रांनो, समोर दिसता ता एक रस्त्याचा पूल हा. ही बघा, त्याच्या पाठीमागेच पाणी टंचाईची टाकी हा. नंतर टाकीच्या वरती चढान इला आणि म्हटला वरचो एक मस्तपैकी व्ह्यू घेऊया. तर ही टाकी 25 ते 30 फूट खोल नक्कीच असतली. पाणी टंचाईच्या टाकीक बाय बाय करून मी चाललंय गाडीकडे. ह्यो असो जंगलातसून रस्तो जाता आणि पावसामुळे झाडा हिरवी गार झालेली. ह्या हिरव्यागार झाडांमधना मी वाट काढीत जाय होतय. तर मंडळी, तुमका मालवणी नवनवीन व्हिडिओ असेच बघूचे असतील तर चॅनलाक सबस्क्राईब करा आणि ह्यो जर व्हिडिओ तुमका जर आवडत असत तर व्हिडिओक लाईक नक्की देवा. एखादी गाडी जशी बोगद्यातना बाहेर येता तसोच मी या निसर्गाच्या बोगद्यातना एकदाचो बाहेर इलय. निसर्गाच्या बोगद्यातना बाहेर इल्याबरोबर कॅम्पर गाडी जणू वाट माझी बघू होती. हे आकाशातले काळे ढग आणि हिरवीगार झाडा बघून माझा मन एकदम प्रसन्न झालेला. ह्या निसर्ग सौंदर्य बघून तुमचा पण मन प्रसन्न झाला असतला. जर प्रसन्न झाला असत तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मंडळी, मी रजा घेतोय. भेटूया नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.